नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, महसूल विभागाने अत्यंत महत्त्वाचे असे दोन निर्णय हे घेतलेले आहे. मित्रांनो, या निर्णयाचा परिणाम शेती खरेदी विक्रीवरती मोठ्या प्रमाणावर होणार आहे. मित्रांनो, पहिला जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे शेती खरेदी विक्री वेळी आता रस्त्याची नोंद ही satbara उतार्यावर करणे ही बाब बंधनकारक करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, दुसरा जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे शेतजमीन वाटप तसेच विक्री किंवा हस्तांतरण करताना त्या jaminichi shaskiya mojani करणे ही बाब सुद्धा आता अनिवार्य करण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्याचा महसूल विभाग व नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाची बैठक ही जानेवारी महिन्यात महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेली होती. मित्रांनो, या बैठकीमध्ये जमीन खरेदी विक्रीवेळी संबंधित जमिनीची मोजणी करणे व तसेच शेत रस्त्याच्या नोंदीचा समावेश हा satbara उतार्यावर बंधनकारक करून त्या नोंदी satbara उतार्यात इतर हक्कात घेण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला होता. मित्रांनो, आता या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया ही शासन स्तरावरून सुरू करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, वारसा हक्काने जरी शेतजमिनीचे वाटप आता करायचे असेल तर शेतजमिनीचे वाटप करताना भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी करणे आता अनिवार्य असणार आहे. तसेच मित्रांनो, जमीन वाटपाचे दस्त नोंदणी करणे व त्यासोबतच पाचशे रुपये मुद्रांक शुल्क सुद्धा आकारण्यात येणार आहे. याबाबत लवकरच नोंदणी महानिरीक्षक यांच्याकडून परिपत्रक सुद्धा निर्गमित होणार आहे. याबाबतचे परिपत्रक निर्गमित झाल्यानंतर या निर्णयाबाबतचा अधिक स्पष्ट माहिती देणारा व्हिडिओ पुढे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्की पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.